तर नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला आजची देवपूजा वगैरे दाखवलेली आहे. त्यानंतर मग मी भाजी आणायला गेले होते सकाळचं आवरून, आणि माझी तब्येत पण ठीक नसल्यामुळे मी व्हिडिओ वगैरे केलेला नाही आहे. तर माझा घसा वगैरे बसला आहे, मला कणकण आलेली आहे.
तर हा 200 रुपयेचा बाजार आहे. ते कॅरी बॅग पण घेऊन बसलेले आहे, निवडली की कॅरी बॅग मध्ये ठेवते. तर बटाटे मी दोन प्रकारचे आणलेले आहेत, हे मोठे आणि लहान, जे की दमआलू, अजून वेगळी भाजी आपण करू शकतो त्यासाठी. तर बाजार खूप महाग आहे ताईंनो. तर बटाटे 30 रुपये किलो, 40 रुपये किलो आहे. टोमॅटो पण 40 रुपये किलोच आहेत आणि भाज्या 20-20 रुपयाला पेंडी आहे. तर चिगळ्याची भाजी तेवढी मला 10 रुपयाला एवढी भरपूर अशी मिळालेली आहे. तर तुमच्या इकडे पण कसा बाजार आहे ते सांगा. तर आता मला काय काय भाज्या निवडायच्या आहेत तेवढ्या तर सगळ्या ह्यातल्या निवडून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर ह्यावेळी मी आहे ना ही भाजी आणलेली आहे. तर ह्याची रेसिपी पण आपल्या चॅनलवरती आहे. करड्याची भाजी आहे ही. आणि पालकची पण छान भाजी भेटली, त्यासाठी पालकची घेतली, शेपू घेतली. मला सुकी भाजी जेवताना लागते, तर त्यासाठी मग मी अशा भरपूर जरा भाज्या घेऊन आलेली आहे. आणि पातळ भाजी करायची झाली तर मग शेवग्याच्या शेंगा आहेत, हा पावटा आहे, त्याचबरोबर वाटाणे आहेत. वाटाणे पण खूप महाग आहेत, 40 रुपये, 50 रुपये किलो, सॉरी 50-60 रुपये किलो आहेत. आणि आता नवीन आल्यामुळे महाग आहे, थोड्या दिवसांना आणि स्वस्त होते. तर आता मी सर्व भाज्या निवडून घेणार आहे. म्हटलं चला तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करावं, कारण की मी बाजारातून जाऊन आले, जेवण केलं आणि मग भाजी निवडण्यासाठी तर बसलेली आहे. आणि कपडे पण चेंज केले आणि बाजारातून 2 वांग्याचे रोप पण आणलेले आहेत, ते पण मी तुम्हाला नंतर दाखवेन. मी आता बाहेर लावलेले आहेत ते, तर तुम्हाला नंतर दाखवते. आणि आधी भाजी निवडानिवड करून घेते.
तर ही भाजी आहे ना, मी तुम्हाला जवळून दाखवते. फुटीची भाजी आहे ही. तर अशा पद्धतीची मेथीची भाजी जर असली ना तर महाग जरी असली तरी पण आवर्जून घ्या. आता मी तुम्हाला ही जवळून दाखवते.
तर बघा अशा फुट्या फुट्या असतात भाजीला. आणि आळूची पानं पण आणलेली आहेत मस्त अशी.
आणि घसा जरा जास्तच बसल्यामुळे आहे ना मग व्हिडिओमध्ये बोलता येत नाही, त्यामुळं मग मी आहे ना व्हिडिओ जास्त केले नाही. आता जरा छान असं वाटायला लागलं, थोडासा आवाज येतोय बाहेर घशातून, तर मग म्हटलं चला आपण व्हिडिओ करायला पाहिजे. तर मग हा व्हिडिओ मी केलेला आहे. आणि आमच्या इकडं सोमवारचा बाजार असतो खूप मोठा, तर मग मी बाजारसाठी पण गेलेले होते. आणि दम आलूसाठी लहान बटाटे पण मी इथं आणलेले आहेत, तर ते 20 रुपये किलो आणि जे मोठे बटाटे आहेत ना ते 30 रुपये किलो अशाप्रमाणे ना बाजार थोडा महागच आहे, पण कमी करून पण देत नाहीत, त्यामुळं आपण काय कमी करून मागितलेलं नाही शेतकऱ्यांना पण मी कमी करून मागितलेलं नाही, कारण की मीच गेलेले होते बाजारला, ह्यांनी मला बाहेर सोडलेलं होतं आणि ते त्यांच्या कामासाठी गेलेले होते. तर ते म्हणतात तुला पण यायला पाहिजेल आहे. तर इथं ह्यावेळी मी बाजारमध्ये काही जास्त कमी असं काही केलं नाही, थोडं ठिकाणी केलं आणि व्यवस्थित असा बाजार मी हा घेऊन आलेली आहे. तर एवढासाच 200 रुपयाचा आलेला आहे, पूर्ण पिशवी पण भरलेली नव्हती. तर तुम्ही पाहू शकता. तुम्ही मेथीच्या पराठ्यांना छान असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर गाजर हलवाही कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पटकन होणाऱ्या रेसिपी आणि थोड्या साहित्यामध्ये खूप छान अशा टेस्टी होणाऱ्याच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. काहीच रेसिपीमध्ये मी भरपूर सारं सामान वापरलेलं असते. तर व्हिडिओ तुम्ही सर्व पाहत चला, जेणेकरून आहे ना तुम्हाला कळेल की मी सोप्या आणि साध्या पद्धतीमध्येच रेसिपी पण आपल्या अपलोड करत असते. तर आपला पाठीमागचा एक व्हिडिओ गेलेला होता बघा, मी ज्यामध्ये म्हणलं होतं की मंगळसूत्र माझं तुटलेलं आहे. तर छान कमेंट केलेली होती मनाली ताईंनी. तर मनाली ताई खरंच तुमचे आहेत ना धन्यवाद की मला माहिती नव्हतं की तुटलेलं असं म्हणायचं नसतं, वाढवायचं असं म्हणायचं असतं ते. तर जरी काही चुकत असेल तर तुम्हाला जर काय वाटलं की बाबा इथं चुकलेलं आहे, तर तुम्ही निसंकोचपणे ना सांगत जावा की बाबा इथं असं चुकले आणि तुम्ही असं असं इथं बोललं पाहिजे, तर मला काही राग येणार नाही आणि मी माझे जी चूक आहे ती सुधारीन. तर अशा प्रकारे वांगी लावलेली आहेत, 2 झाडं पुदिना आहे, छान तुळस आलेली आहे, परत शेवंती आलेली आहे, झेंडू पिवळी शेवंती पण छान आलेली आहे, पण यावर्षी थोडी कमी आलेली आहे. त्याच्यानंतर मग पुन्हा
घरात भाजी निवडण्यासाठी मी आलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता. म्हणलं आधी तुम्हाला वांग्याचं झाड आणि थोडंसं बाहेरचं दाखवून घेऊया. आणि त्याचबरोबर मी कांदा, टोमॅटो पण जे काही लागणार होतं ते सर्व मी चिरून पण घेतलं आणि ज्या भाज्या होत्या नीट वगैरे केलेल्या त्या कॅरीबॅगमध्ये म्हणजे घालून ठेवलेल्या आहेत मी. आणि जशा लागतील तशा धुवून घेते. आता ह्यांना बाहेर जायचं होतं आणि त्यांना स्वयंपाक करायचा होता, त्यामुळं मग मी राहिलेल्या भाज्या अशा भरून ठेवलेल्या आहेत, त्या आता उद्या वगैरे मी नीट करेन. तर तुम्ही इथं पाहू शकतात की अशा पद्धतीनं मी आहे ना तर हे सगळं भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि जो राहिलेला कचरा आहे तो माझ्या मैत्रिणीच्या घरी जनावर आहेत त्यांना देणार आहे. तर अशा पद्धतीनं ठेवलं ना तर आपल्याला पटकन धुवून वापरता येतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे आणि आवडल्यास नक्की लाईक करा. तर आहे ना मी आता चहा पण ठेवणार आहे आणि हे सगळे भाजीचे देठ वगैरे सगळे आहे ना मैत्रिणीच्या तिकडं नेऊन देते. तर मी आज आहे ना पालकचे पराठे कशा पद्धतीनं करतात किंवा तुम्ही पालकचे थेपले ही म्हणू शकताय. मी ज्यावेळी तुम्हाला बाहेर आहे ना झाड दाखवायला गेले होते त्यावेळी बटाटे आहेत ना कुकरला शिजायला टाकलेले होते आणि ते थंड झालेले आहेत. ते <coughs> चहा पण ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता किती वाजलेले आहेत तर तुम्हाला दाखवते मी. तर 5 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आता स्वयंपाक सगळा करायचा आहे. तर त्यासाठी इथं बघा मी पहिल्यांदा आहे ना जे पराठ्यांसाठी लागतं, जे मी मेथीच्या थेपल्यांसाठी घेतलं होतं ना तेच घेतलेलं आहे. आणि तीळ फक्त मी ते एक्स्ट्रा घेतलेले आहेत आणि ते थोडंसं पाणी घालून आहे ना मी छान असं बारीक केलेलं आहे, तुम्ही इथं पाहू शकता. त्याच्यानंतर मी कांदा, खोबरं, लसूण, त्याचबरोबर थोडेसे जिरे आणि आलं हे सगळं मी छान असं भाजून घेतलेलं आहे. ह्यांना थोडंसं भाजा म्हणलेलं होतं, ह्यांनी भाजत होते. आणि ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून हेही थोडंसं पाणी घालून आपल्याला छान असं बारीक पेस्ट याची करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकताय करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं पण मी दमआलू करते. तर कढईमध्ये 2 चमचे इतकं मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जिरे मोहरी टाकलेले आहेत, कढीपत्ता टाकलेला आहे आणि जे आपण भाजून घेतलेलं कांदा वगैरे होतं, बारीक केलेलं होतं ते छान आता तेलामध्ये टाकायचं आणि छान त्याला परतून घ्यायचं आहे. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला याला छान असं परतायचं आहे. तर हे आधी भाजून घेतल्यामुळे ना याला कलर वगैरे लगेचच येतो. तर तुम्ही पाहू शकताय कलर पण छान आलेला आहे. 5 ते 10 मिनिटच मी भाजलेला आहे. त्याच्यानंतर हळद, गरम मसाला, काश्मीरी लाल तिखट आणि कांदा लसूण चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर आम्हाला जितकं लागतं ना मी तितकं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, कारण की स्वयंपाकाची क्वांटिटी पण थोडीशी जास्त होती.
त्यामुळं मग मी इथं थोडंसं जास्तच वापरलेलं आहे आणि गरम केलेलं पाणी मी इथं वापरलेलं आहे. गार पाण्याचा अजिबात इथं वापर केलेला नाही. छान असं हे तेल येऊ सुटेपर्यंत ह्यालाही छान असं परतलं. त्याच्यानंतर शिजवून घेतलेले बटाटे ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, थोडेसे फोडलेले पण आहेत, जेणेकरून आहे ना आपली भाजीला थोडा दाटसरपणा येईल. तर आमच्या घरी थोडी पातळच भाजी लागते, तर त्यासाठी मी आणखीन थोडंसं इथं पाणी वाढवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये नमक टाकायचं आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकता किती छान ह्याला कट वगैरे पण आलेला आहे. आणि त्याला झाकून ठेवायचं आणि छान असं एक 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आहे ना मी इकडं बघा पालकचे पराठे कशा पद्धतीनं करते. मी 2-3 प्रकारे करते, पण मी आता तुम्हाला ही पद्धत दाखवते. तर इथं मी काय काय घेतलेलं आहे, तर अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, नमक, तीळ, कांदा, लसूण चटणी. त्याचबरोबर मी इथं आहे ना ओवा पण क्रश करून टाकलेला आहे. त्याचबरोबर पालक कट करून घेतलेली बारीक बारीक आणि पूर्ण एक पॅकेट मी इथं दह्याचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर जितकं दही असेल ना तितकं पराठा पण छान लागतोय. आणि जो वाटून घेतलेला मसाला आता छान असे मळून घ्यायचं, जास्त पातळ मळायचं नाही, नाहीतर मग धपाट्यासारखं याला थापावं लागतंय. तर घट्टच ह्याला मळायचं आहे. जसं आपण थेपल्यासाठी पीठ मळलेलं होतं ना तशा पद्धतीनं थोडं थोडंसं पाणी घालून मी इथं मळत आहे. जास्त पाणी नाही लागत, तुम्ही पाहू शकताय. त्याच्यानंतर ह्याच्यावरती आहे ना तेल टाकून ह्याला पुन्हा एकदा छान असं मर्दून घ्यायचं आहे. आणि आता मी ह्याला दुसऱ्या वाटक्यामध्ये किंवा मोठ्या अशा छान भांड्यामध्ये झाकून ठेवू शकता किंवा असं पण झाकून ठेवू शकताय, पण मला ही पाटी लागणार आहे, त्यासाठी मी आता दुसऱ्या ह्याला भांड्यामध्ये ट्रान्सफर करते. तर तुम्ही पाहू शकता आता हे होईपर्यंत आहे ना ही जी डाळ मी भिजत घातलेली होती, 1 तास आधी मी भिजत घातलेली आहे, हरभऱ्याची डाळ आहे. तर प्रवासाला जाताना ना ही भाजी खूप छान लागते. तर मी 2 बॅचमध्ये ह्याला छान असं बघा मिक्सरला दळून घेतलेलं आहे. तर जास्त बारीक नाही करायची, थोडीशी मोठी मोठीच ठेवायची आहे डाळ आपल्याला, अर्धी अर्धवट अर्धवट अशा पद्धतीनं. तर ना खूप छान अशी ही भाजी टेस्टी लागते. तर प्रवासाला जाताना मी कधी तर अशा पद्धतीनं करत असते आणि सर्वांना पण आवडते आणि मुलांना पण आवडते. मग त्यामुळं म्हटलं चला आज अशा पद्धतीनं आज आपण भाजी करूया, जेणेकरून हेही नेतील आणि मुलं सासूबाई सर्वांनाच होते. बघा एवढं सगळं करेपर्यंत आहे ना छान अशी मी आमटी उकळवून घेतलेली आहे. तिकडं भात पण झालेला आहे कुकरला आणि आमटी खूप छान अशी झालेली आहे, वास पण खूप छान असा येत आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय. जर ही रेसिपी तुम्हाला खरं आवडली असेल किंवा आजचा पूर्ण व्हिडिओ जरी तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही लाईक केला तर मलाही कळतं की माझे व्हिडिओ छान होतात. अजून आपण नवीन आहे त्यामुळे सारखं सांगावंच लागतंय.
आणि तुम्ही छान प्रतिसाद देताय, त्याच्यामुळंच मी सांगते तुम्हाला सर्वांना हक्कानं सांगते की लाईक करत चला, कमेंट करत चला. तर आता दुसऱ्या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, 2 चमचे जिरे मोहरी, त्याचबरोबर कट करून घेतलेली मिरची आणि कांदा टाकलेला आहे. आणि ते थोडंसं 5 मिनटं परतल्यानंतर मी त्याच्यामध्ये आहे ना नमक आत्ताच टाकणार आहे, जेवढा मला लागणार आहे तेवढं. त्याच्या आधी कढीपत्ता टाकलेला आहे, तुम्ही इथं पाहू शकताय. तर तुमच्या चवीनुसार इथं तुम्ही नमकचा वापर करायचा. तर मी आता परत नाही टाकणार, त्यासाठी एकदाच टाकलेला आहे. आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. असं टाकलं ना गॅस हळद टाकली की नाही आपण तेलामध्ये, तर गॅसवरती असे तेलाचे शिंतोडे वगैरे पण जास्त उडत नाही. तर त्यासाठी मी असं पटकन होण्यासाठी आणि पटकन भाजण्यासाठी कांदा वगैरे मी अशा पद्धतीने कधी तर करत असते गडबडीच्या वेळी. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकताय मी कसं छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं चवीपुरतं मी इथं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. दाताखाली आल्यावर ना खूप छान लागतं त्यासाठी. तर शेंगदाण्याचं कूट जर तुम्ही जास्त दिवस 2 दिवसासाठी करणार असला म्हणजे जाणार असला तर शेंगदाण्याचं कूट टाकू नका. तर उद्या एकच दिवसासाठी आहे ना ह्यांना डबा पाहिजे होता, मग त्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि भाजी शिजत ठेवलेली आहे तोपर्यंत म्हटलं चला थोडेसे आहे ना पराठे पण लाटून घेऊया. तर छान असं पीठ भिजलेलं आहे, तुम्ही इथं पाहू शकताय. आणि छान हळूवार पद्धतीनं आपल्याला पराठा लाटायचा आहे. हा पूर्ण पातळ करायचा. मेथीचे पराठे आपण थोडेसे जाडसर ठेवलेले होते, पण त्या पद्धतीनं हा नाही ठेवायचा, जास्त पातळ करायचा म्हणजे ना खूप छान असा लागतो आणि टेस्ट पण खूप छान अशी येते. तर त्यासाठीच मी सांगितलेलं आहे की पातळच लाटा. तर अशा पद्धतीने आहे ना मी सर्व आता पराठे, चपात्या वगैरे सर्व स्वयंपाक करून घेते आणि तुम्हालाही दाखवते की मी काय काय केलेलं आहे. आणि मला ह्यांनी आहे ना सांगितले होते की 7पर्यंत तुझं सगळं व्हायला पाहिजे, पण मला थोडासा वेळ झालेला होता, कारण की मी एकटीच करत होते आणि खूप म्हणजे असं सगळं करायचं होतं, त्यामुळं मला थोडासा लेट झालेला आहे स्वयंपाकाला सुद्धा. तर तेही टायमिंग मी तुम्हाला दाखवीन. आणि त्यांना जेवणही करून जायचं होतं. तर माझे काही दिवस व्हिडिओ आहेत ना यूट्यूबचं आपलं जे वॉच टाईम होतं ना ते पण थोडंसं माझं कमी वगैरे होत होतं, त्यामुळे आहे ना मग मी ते बनवलेलं पण नव्हतं. आणि आता आपल्या घराचं काम पण चालू आहे, नवीन घराचं, तर ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तुम्हाला बघायला आवडेल का ते पण कमेंटमध्ये सांगा. तर लवकरच आपल्या नवीन घराचं मी शेअर करेन. तर पाहू शकता इथं सर्व स्वयंपाक झालेला आहे. देवाला ह्यांनी नैवेद्य दाखवत आहे. तोपर्यंत मी तुम्हाला टायमिंग दाखवते की 7:45 इथं होत आलेले आहेत.
आणि त्यांचा डब्बा पण आता इथे भरायचा आहे. त्यांचा, मुलांचा, सासूबाईंचा, सर्वांचा डब्बा इथं भरायचा आहे. जे मी पाटीमध्ये इथं केशरी कापडावरती दिसते ना, ते असं पसरून ठेवलेलं होतं, कारण की यांना उद्याचा डबा मला पॅक करायचा होता आणि जास्त गरम गरम जर टाकलं ना तर मग त्याला पाणी वगैरे सुटल म्हणताना मी इथं थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं. आणि त्यांच्यासाठी आहे ना मी डब्बा भरत होते, तर त्यांच्याकडं मोबाईल होता, त्यांनी हा शूट घेतलेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला तोही कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर ह्यांना आहे ना मी चपात्या 5-6 घालते म्हणत होते, तर ते म्हणले नको, तिथं थोडं असतं, तर मग 6च कशा घालायच्या म्हणताना वरती अजून अर्धा ना मी पराठा घातलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण करून घेतलेली छान अशी भाजी ती तुम्हाला दाखवायची एकदम जळून झालेली नाही, त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. आणि सकाळी त्यांनी आता तिथं गेल्यावरती आहे ना त्यांना थोडंसं भूक वगैरे लागेल म्हणताना मग हे दमआलू आणि त्यांना आमटी खूप आवडते, त्यामुळे ते म्हणले रस्सा जरा जास्त टाक, तर मी तशा पद्धतीने टाकला आणि नमक टाकलेलं आहे. त्यांनी देवाला नैवेद्य वगैरे दाखवले, जेवण केले, त्यामुळे आहे ना त्यांना भाजीमध्ये थोडंसं नमक कमी वाटलं, त्यामुळे त्यांनी मला सांगितलं. आणि आहे ना त्यांचा डब्बा मी पॅक केला. माझ्या लक्षात नव्हतं की भातही आपण केलेला आहे, तर त्यांना गडबड झालेली होती खूप, त्यामुळं मग आहे ना मी असं फास्ट सगळं भरत होते. नंतर माझ्या लक्षात आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय पुढं की मी यांना भात पण दिलेला आहे, मुलांना चपात्या पण दिल्या, त्याचबरोबर पालकचे पराठे पण दिलेले आहेत. कारण की सासूबाई पण नाही, त्यांच्या माहेरच्या त्यांची भाऊजे आली होती, त्यांच्याबरोबर आमच्या सासूबाईंना बाळ्याच्या खंडोबाला गेलेल्या होत्या. मग त्या येऊन कधी स्वयंपाक वगैरे करतील म्हणताना मग मी त्यांना आणि मुलांना स्वयंपाक करून दिला. कारण की मुलं आता संध्याकाळी तिकडंच राहणार आहेत, कारण की सकाळी त्यांचा योगा असतो, त्यामुळे मग त्यांना सकाळी लवकर जायचं असतं. मग इथून आता हे नाहीत त्यांना सोडायला, त्यामुळं मग मुलं आता सासूबाईंपाशी थांबतील आणि सकाळी पहाटे सासूबाईंबरोबरच तेही योगाला जातील. आमच्या सासूबाईही खूप छान योगा करतात, योगा शिक्षिका म्हणून सुद्धा त्या आता सध्या इथं काही महिलांना शिकवत आहेत. तर बघा मी त्यांना ज्यावेळी भात देत होते ना, माझ्या त्यावेळी लक्षात आले की अरेच्या आपण एक डब्बा भरलेला नाही आहे त्यांचा आणि त्यांना पण द्यायला पाहिजे. तर मग मी त्यांचाही डब्बा इथं भरलेला आहे भात. ते नकोच म्हणत होते, मी म्हटलं असू दे, थोडंसं भात असलं की नाही कसं जेवण पोट भरल्यासारखं वाटते त्यासाठी. तर अशा पद्धतीनं सर्व मी डब्बा वगैरे पॅक केलेला आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं तेही कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ शेअरही करा. आता सर्व आवरून घेते, तर ते पण <laughs> चाललेले आहेत, तर ते गेल्यानंतर कट्टा वगैरे आवरून घेते आणि मग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी भेटणार आहे. तर आजचं संध्याकाळी आहे ना तुळशीला दिवा अगरबत्ती, देवाला सुद्धा दिवा अगरबत्ती ह्यांनीच केलेली आहे आणि देवाला पाया पण पडलेले आहेत.
ना बूट घालून झालेलं आहे साहेबांचं.
ते घरी जाऊपर्यंत सासूबाई आलेल्या होत्या, तर त्यांनी मला नंतर सांगितलं, म्हणून मी तुम्हाला इथं सांगत आहे की मुलं काही एकटी वगैरे जास्त नाही आहेत.
हाय करा आमच्या ताईंला, मैत्रिणींना हाय करा, नीट करा इकडे बघून हाय.
आता मी तुम्हाला उद्याच्याच व्हिडिओमध्ये दिसणार आहे, कारण की सगळा अवतार वगैरे पण बिघडलेला आहे.
Tata bye bye. इकडं बघून करायचं असतं, तिकडं कोण आहे नाही बघितलं माझ्याकडं.